नमस्कार मंडळी, मी वर्षा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. हा गुरुवारचा व्लॉग आहे. मस्तपैकी पूजा केली मी सकाळी उठून लवकरच. देव वगैरे पूजा करून छान असं धूप वगैरे दाखवलं देवाला. आणि मग त्याच्यानंतर मी सगळं सामान वगैरे घेऊन आले बाजारातून आणि गुरुवारच्या पूजेची मांडणी केली. छान असा कळस, फळं वगैरे ठेवून मस्त अशी पूजा वगैरे करून घेतलं मी. दुपार म्हणजे दुपारच्या दरम्यानच केलं. दिवसभर छान वाटतं हे घरात असं मांडून ठेवलं की संध्याकाळी म्हणलं की आपण नैवेद्य वगैरे दाखवून पोथी वाचून घ्यायची. मी आज rajmaची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. मी rajma भिजत घातलं होतं रात्रभर. rajma हे 4 ते 5 छान असं भिजवलेलं लागतं, नाहीतर मग ते आतमधनं कच्चं राहिलं की चांगलं लागत नाही. छान त्याला मी पाण्यामध्ये भिजत घातलं, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं आणि 2 ग्लास 1.5 ग्लास पाणी तरी मी त्यामध्ये ठेवलं होतं. 1 चमचा मीठ आणि सगळे खडे मसाले, तुमच्याकडे जेवढे पण खडे मसाले तेवढे खडे मसाले टाकायचं. आणि छान 5 ते 7 शिट्ट्या तरी मी करून घेतल्या असतील. आणि त्या फोडणीसाठी मी जिरे घेतलं, 2 तमालपत्र आणि हिंग ह्याची छान अशी फोडणी दिली. 3 कांदे घेतलेत मी, बारीक चॉप करून घेतलं त्याला. बारीक चॉप केल्यानंतर चांगलं लागतं ना ते, छान असं बारीक चॉप करून घेतलं. आणि इथे बघा rajma छान शिजवून घेतला होता मी, त्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे ठेवलं होतं. इथे मी एक पेस्ट घेतले आलं लसूणचे, एक पूर्ण पॅकेट टाकलंय. छान चव येते त्याच्याने, खूप छान चव येते. छान त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. त्याच्यानंतर मी टोमॅटो प्युरी ॲड केली याच्यामध्ये, 3 टोमॅटोची प्युरी ॲड करून छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलंय त्याला. मसाल्यांमध्ये म्हटलं तर हळद, लाल तिखट, मीठ, थोडंसंच मीठ आपण आधी टाकलं होतं. 1.5 चमचा मी हे टाकलंय धने पावडर. त्याच्यानंतर ना थोडंसं गरम मसाला आता आणि थोडंसं गरम मसाला टाकून मी छान असं परतून घेतलं तेल सुटेपर्यंत छान गरम हे. त्याच्यानंतर मी थोडंसं छोले मसाला ॲड केलाय, थोडंसंच टाकलंय, जास्त पण नाही. आणि छान त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलंय. आणि त्याच्यानंतर मी एक मूठभर rajma क्रश करून ॲड केलाय. त्याच्याने खूप छान अशी चव येते आणि दाटसरपणा येतो भाजीला आणि भातासोबत तर खूप छान लागते. आणि थोडंसंच पाणी ॲड करून छान असं झाकून ठेवलं एक 15 ते 20 मिनिटांसाठी. छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून त्यामध्ये मी सगळे शिजवलेले rajma ॲड केलं.
आणि छान त्याला उकळू दिलं, म्हणजे छान अशी बॉईल फुटू दिलं. छान शिजवल्यानंतर नाही का त्यामध्ये मी क्रश करून थोडंसं भाजून थोडंसं क्रश करून कस्तुरी मेथी ॲड केली आहे. कस्तुरी मेथीने खूप छान अशी चव येते त्याला. त्याच्यानंतर वरनं थोडंसं मी हे टाकलं आहे त्यामध्ये, थोडंसं परत गरम मसाला ॲड केला आहे, थोडंसं चिमूटभर, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ परत ॲड केलं मी, म्हणजे लागेल तसं मीठ. खूप छान होतं ही रेसिपी, तुम्ही पण करून बघा. जिरा राईससोबत तर अतिउत्तम लागते. आणि कोथिंबीर ॲड केलं मी आणि गॅस बंद केला, कोथिंबीर ॲड केलं आणि झाकण लावून ठेवून दिलं. इथं मी माझी पूजा वगैरे दाखवते तुम्हाला. आणि छान नैवेद्य अर्पण केलं, पोथी वाचून घेतलं आणि मग उपवास सोडून घेतला मी. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतरच पोथी वाचून घेतलं. छान असं खीर, rajma, मसाले भात, चपात्या, पापड हे सगळं मेन्यू होतं त्या दिवशीचा. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you for the watching आणि सपोर्ट करत राहा.